नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण मुंबई पोलीस शिपाई भरती संदर्भातलं 31 जानेवारी 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. मुंबई पोलीस शिपाई पदाच्या अंतिम निवड यादी कागदपत्र पडताळणी व भरती निकषाच्या अधीन राहून गुणवत्तेनुसार प्रसिद्ध करण्यात आली असून मुंबई पोलीस शिपाई भरती 2021 प्रक्रियेतील अंतिम यादी निवड झालेल्या समावेश असलेल्या उमेदवाराची नियुक्ती देण्याची कारवाई करण्यापूर्वी उमेदवाराची वैद्यकीय तपासणी जी आहे तर ती केली जाणार आहे. त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर त्यांना 6 फेब्रुवारी 2025 रोजी म्हणजे पोलीस शल्यचिकित्सक नागपाडा पोलीस रुग्णालय भायखळा मुंबई येथे हजर राहण्यासाठी आलेलं हे 31 जानेवारी 2025 रोजीचं अपडेट आहे. तर त्याच्यामध्ये संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेले मुंबई पोलीस शिपाई चालक सॉरी पोलीस भरती 2021 जे आहे तर त्याच्यामधल्या पात्र उमेदवाराची वैद्यकीय तपासणी संदर्भातलं आलेलं हे यादी आहे. सोबत जाताना तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट घेऊन जायचे ते पण देण्यात आलेले आहे. तर सर्व डॉक्युमेंटची यादी जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. भरती म्हणजे परीक्षेचं जे ओळखपत्र आहे म्हणजे ॲडमिट कार्ड, मैदानी चाचणीचं आणि लेखी परीक्षेचं, त्यानंतर 4 पासपोर्ट साईजचे photo, Aadhaar card, PAN card, त्यानंतर दैनंदिन गरजेच्या वस्तू, त्यानंतर तुम्हाला जे वयाचा दाखला असणार आहे, शैक्षणिक अर्हता आहे, निवास प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, MSCITचं प्रमाणपत्र, त्याच्यासोबतच तुम्हाला संगणक हाताळणीचं प्रमाणपत्र जे आहे तर ते संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेले सर्व डॉक्युमेंट जे आहेत ते तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहेत. त्यानंतर पात्र झालेल्या उमेदवाराची यादी अशा प्रकारे आहे. तर बघू शकता मुंबई पोलीस शिपाई भरतीमध्ये पात्र झालेले जे उमेदवार आहेत तर त्यांच्या नावाची यादी, जे वैद्यकीय तपासणीसाठी पात्र झाले त्यांच्या नावाची यादी अशा प्रकारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. Application number, exam seat number, उमेदवाराचं नाव आहे, जेंडर आहे, डेट ऑफ बर्थ आहे, अप्लाय कॅटेगरी आहे, कास्ट आहे, अप्लाय कॅटेगरी आहे, फायनल मार्क्स आहे, तर सिलेक्शन कास्ट आहे आणि सिलेक्शन कॅटेगरीनुसार ही संपूर्ण यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ह्या यादीचं PDF जे आहे मुंबई पोलीस शिपाई भरतीचं तर ते मी आपल्या टेलिग्राम चॅनल सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेले आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. तर अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहेत ते मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली मित्रमंडळीपर्यंत आपल्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. आणि तुम्ही कुठल्या परीक्षेची तयारी करत आहात तेही कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून जायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.